राजू शेट्टी यांना इंडिया आघाडीतून लोकसभेची उमेदवारी देण्यावरून इचलकरंजीत झालेल्या बैठकीत तीव्र विरोध दर्शविण्यात आला. राजू शेट्टी हातकणंगले लोकसभेचा उमेदवार नको असा निर्णय इचलकरंजीत झालेल्या इंडिया आघाडीच्या बैठकीत घेण्यात आला. मँचेस्टर आघाडीचे प्रमुख सागर चाळके यांनी राजू शेट्टी यांनी पाणी प्रश्न असो वा यंत्रमागधारकांसारख्या इचलकरंजीच्या मूलभूत प्रश्नावर काहीच केले नाही, त्यामुळे त्यांना इंडिया आघाडीतून उमेदवारी देऊ नये. त्याचबरोबर आजवर उपऱ्या उमेदवाराने काय दिवे लावले अवघ्या इचलकरंजीला माहीत असल्याने आघाडीतील कार्यकर्त्याला संधी द्यावी असे सांगितले. त्यावर चर्चा होऊन राजू शेट्टी इंडिया आघाडीचे उमेदवार होणार नाहीत, पण आघाडीचा ठरलेला उमेदवार ताकदीने निवडून आणूया असे काँग्रेस प्रदेश सचिव शशांक बावस्कर यांनी सांगितले.
आम्हाला राजू शेट्टींच्या मागणं पळायची इच्छा नाही. आम्हाला आमच्या हक्काचा उमेदवार द्या. महाविकास आघाडीतला कोणी उमेदवार द्या. म- मतदारसंघ शिवसेनेचा असा आग्रह महादेवांनांचा आहे. महादेवांनी निवडणूक लढवावी, विलासरावनी निवडणूक लढवावी, संजय रावनी लढवावी, सयाजींनी लढवावी, कोणी निवडून त्या ठिकाणी लढवली तर त्याच्या मागे राहण्याची आमची जबाबदारी आहे. अंगावर घेऊन आम्ही चोवीस तास ते काम पार पडल्याशिवाय या ठिकाणी राहणार. आणि म्हणून हेच लोकसभेमध्ये जे धोरण आहे चाळके साहेब, तेच विधानसभेमध्ये असलं पाहिजे, तेच आमचं नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये असलं पाहिजे. आणि हा विचार घेऊन आपण पुढच्या काळात जायचा आहे. या देशाची.